सकाळी तयार होईल, तयार झाल्यानंतर पण तुम्हाला दाखवेल मी. हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला आता आम्ही सण शनिवार आहे आज सकाळी, तर स्वामी केंद्रामध्ये कार्यक्रम आहे, म्हणजे स- हे आहे ना पारायण केले ना त्याच्या आज समाप्ती आहे गुरुचरित्राचे. तर आम्ही सगळे चाललो आहे आरतीला आठ वाजताच्या. चला आता वेळ झालाय, निघतो आम्ही. तर सकाळी स्वामी केंद्रात निघालोय. सकाळी आठ वाजताची आरती असते ना, तर मग मिस्टरांना सुट्टी होती, म्हटले चला. तर मम्मीचं त्यांचंही गुरुचरित्राचं पारायण चालू होतं ना, तर आम्ही गेलो तेव्हा आरती चालू झालेली होती. तर चला तुम्हीही आमच्या सिन्नरचं स्वामी केंद्र बघितलं नसेल ना, तर ज्या त्यांनी बघितलं नाही असेल त्यांनी नक्की बघा. आणि किती सेवेकरी बसलेले होते गुरुचरित्राच्या पारायणाला ते पण तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि पुढे महाप्रसादही होता आणि दही कसं लावलं तेही तुम्हाला पुढे दाखवलेलं आहे ना. संपूर्ण आजचा व्हिडिओ बघा. तर सगळं काही छान मस्त अशी आरती वगैरे झाली. आणि गुरुचरित्राच्या पारायणासाठी ना मम्मी ते सकाळी ना सहा वाजता येतात, पहाटे सहाला येतात आणि मग आठच्या आरतीनंतर आरती वगैरे होते, त्यानंतर ते घरी येतात. आणि म्हणजे इथे ना यज्ञ पण असतात, ते नंतर आरती झाल्यानंतर असतं सगळं काही. मम्मी ते काही वेळेस थांबायची, काही वेळेस थांबत नव्हते, कारण वेळ होऊन जायचा ना. तर आता इकडे वहिनी सौरभ भाऊ पण आले होते आज आरतीसाठी, आम्ही सगळेजण आलेले होतो. आणि लहानी मावशी पण इथे गुरुचरित्राच्या पारायणासाठी बसलेली आहे. भरपूर सेवेकरी आहे. आणि ते सांगत होती की पारायणाला बसतो ना असं म्हणजे कुठेच मन असं भटकत नाही मंदिरामध्ये केल्याने गुरुचरित्राचं पारायण. घरी असलं का थोडं मन विचलितच होतं, कारण घरी ए मुलं असतात, घरचे असतात, थोडंसं येणं जाणं असतं प्रत्येकाचं, त्यामुळे. पण मन मंदिरात ना असं एकदम असं मनोभावनेने एकदम म्हणजे विचलित न होता छान असं पारायण होतं. तर ते सांगत होते. आणि इकडे आता सगळे काही सेवेकरी काही ग्रंथ वाचताय, काही माळ जप करताय, कोणी ना काही ना काही प्रत्येक जण करतच असतं. आणि आता आम्ही निघालोय, घरी निघालोय. घरी जाताना इथे छान मस्त बासुंदी चहा मिळतो, तिथे चहा वगैरे घेतला, मस्त होता चहा. चला बासुंदी चहा सौरभ भाऊलाही खूप आवडतो ना, तर आलो होतो. आणि सकाळी खूप फ्रेश वाटत होतं, कारण सकाळी आज लवकर उठलो, मस्त घरातलं आवरलं, नंतर स- स्वामींची आरती पण भेटली. आरती भेटली ना खूप मनाला एक समाधान वाटलं. आणि त्यानंतर पुन्हा घरी आलो, घरचं थोडं आवरलं, त्यानंतर पुन्हा आता मार्केटमध्ये दिसते मी. तर घरातल्या नंतर काही शूट घेतलं नाही. आता बारा साडेबारा वाजले होते. तर मम्मीला पण पेढे घ्यायचे होते आणि मलाही पेढे घ्यायचे होते स्वामींसाठी. तर आता ना साडेदहाच्या आरतीनंतर इथे महाप्रसाद सुरू झाला होता. पण महाप्रसाद मंदिरात नव्हता, कारण मंदिरात आहे ना दर्शनासाठी येतात, मग गर्दी होऊन जाते ना, त्यामुळे ना द- गणपती बाप्पांचं मंदिर आहे आणि त्यामागे हॉल आहे पार्वती मंगल कार्यालय, पुढे तुम्हाला दिसेलच, तिथे होता महाप्रसादाचा. आणि यज्ञ पण होता. तर थोडंसं लांबूनच टाकावं लागत होतं नारळ, कारण जवळ गेले ना ती अग्नी म्हणजे लागायची ना, त्यामुळे मग आम्ही थोडंसं लांबूनच टाकलं.
तर खूप म्हणजे खूप सगळे सेवेकऱ्यांनी याच्यात नारळ वगैरे टाकले. स्वामींचा मस्त इथे फोटो पण होता आणि त्यानंतर मग आम्ही तिकडे गेलो. तर मम्मीचा जिथे ग्रंथ होता ना तिथे पण ग्रंथाला पण पेढ्याचा नैवेद्य आणलं होतं मम्मीने. तर तुम्हाला पुढे दाखवेल किती सेवेकरी गुरुचरित्राच्या पारायणासाठी बसलेले होते. तर चला संपूर्ण व्हिडिओ बघा.
साईला बुंदी खायची आहे प्रसादाची. हा येते बुंदी. बुंदीवाला तिकडे जातोय, येतोय ना बुंदीवाला.
तर सगळ्यांची लाडकी सई बघा कशी बुंदीची वाट बघते, तिला बुंदी फार आवडते. तर इथे ना प्रसादासाठी मस्तपैकी डाळ भात, उसळ, पोळी, बुंदी होता. खूप छान मस्त असा आहे ना स्वयंपाक होता आणि देवाच्या प्रसादाची चव एक वेगळीच लागते ना. तर सगळ्यांनी पोटभर असं जेवण केलं. गर्दी तर भरपूर होती आणि सेवेकरी पण होते वाढण्यासाठी भरपूर काही. तर आजी आणि बाबा पण आलेले होते. तर लहान्या मावशीचं पण आज गुरुचरित्राच्या म्हणजे पोथीची समाप्ती होती, मम्मीने पण वाचली. तर म्हणजे सामूहिक असं असते ना, तर बाबांच्या मम्मी पाया पडत होती आणि त्यानंतर आम्ही इथे बऱ्याच वेळ बसलो होतो. खूप छान वाटत होतं. दिवसभर स्वामी केंद्रामध्ये गर्दीच होती आणि आईंना पण यायचं होतं, पण मग त्या ना गावी गेल्या होत्या, त्यामुळे मग त्या काही येऊ शकल्या नाही. तर मग त्या पाच वाजता नंतर मामांसोबत जाणार होत्या. तर मग त्यानंतर आता मी घरी जाणार. तर स्वामींसाठी इथे पेढ्याचा प्रसाद पण आणलेला होता ना. आणि सगळ्यांची लाडकी सई बघा मम्मी सोबत येते ना, त्यामुळे ती शिकली पाया कसं पडायचं, देव म्हणजे दर्शन वगैरे कसं घ्यायचं बरोबर करत होती. तिला सांगण्याची पण गरज पडत नाही. मग ते पेढे वगैरे दाखवले आणि जिथे म्हणजे मंदिरात जे आले होते ना त्यांना पण वाटून दिले.
आणि हे बघा फुलांनी किती छान मस्त सजवले ना स्वामींच्या समोर सगळं काही. आणि तिथे गजऱ्यांचं ते एवढं सुंदर केलेलं होतं ना, खरंच खूप असं मन भरलं बघूनच. तर जरा वेळ आम्ही मंदिरात बसलो आणि त्यानंतर मम्मी पण घरी गेली. तर चला, आणि तुम्हाला बऱ्याच त्यांच्या कमेंट होत्या ना की की दही कसं लावायचं, तर दही कसं लावायचं, क असं चक्की म्हणजे असं पूर्ण असं खाप दही कसं तयार होतं, तर नक्की संपूर्ण व्हिडिओ बघा. मी ही छान मस्त असं मातीच्या भांड्यामध्ये दही लावलेलं आहे. आणि आता गेले घरी गेल्यानंतर आहे ना मस्त सगळं काय आवरलं आणि आराम केला. आता पाच साडेपाच वाजलेले होते आणि मग सगळ्यांसाठी चहा ठेवला. आणि सईचं घर आता हॉलमध्ये आलंय. <laughs> सई तिचं घर घेऊन कुठेही फिरत असते. मग आई मामा त्यांना चहा वगैरे दिला, आम्हीही चहा वगैरे घेतला. त्यानंतर मार्केटमध्ये जायचं होतं, कारण आपल्या लाडक्या सईला कलिंगड खायचं होतं आणि पापडचे पण कस्टमर येणार होतं मम्मीकडे, तर पापड पण द्यायला जायचं होतं. मग आता मम्मीच्या घरी आम्ही पापड वगैरे देऊ, त्यानंतर थोडीफार शॉपिंग वगैरे करू मार्केटमध्ये. आणि त्यानंतर चल चला दही वगैरे कसं लावते ते तुम्हाला दाखवेल, तर संपूर्ण व्हिडिओ बघा.
इथं बस. तर तर मार्केटमध्ये पण गेली होती मी आणि आता मम्मीकडे आले तर पापड द्यायचे होते. तर म्हणजे आपल्या फॅमिली मधले एक ताई आहे, त्या मागच्या वेळेस पण आल्या होत्या घरी मम्मीकडे, पापड घेऊन गेल्या. त्यांच्या मुलींना आहे ना खूप जास्त म्हणजे पापडांची चव आव म्हणजे चव पापड आवडले, तर ते पुन्हा शंभर पापड घेण्यासाठी आले होते. आणि येताना आहे ना खूप सारा खाऊ घेऊन आलेले आहे. माझी त्यांची भेट नाही झाली, कारण ना ते मी मी गेले होते तेव्हाच ते मम्मीकडे आले. आणि सईसाठी चॉकलेट घेऊन, सई thank you बोलते आजींना, thank you बोल ना. हा एवढं सगळं काही खाऊ घेऊन आले त्या, तर आता अर्चना मामीला पण द्यायचं आहे. आणि thank you so much, त्या पण रोजचे व्हिडिओ बघतात. चला वहिनींचा काही स्वयंपाक चालू आहे का?
चला आता मी मामाच्या घरी आली आहे. मामांना पण भेळ द्यायची होती ना, त्यामुळे.
या
बापरे, काय चाललंय?
ऑर्डर लिहायचं नाही, पाहायचं कोणाला गेली कोणाला नाही गेली ना.
ऑर्डर लिहिते.
हातात काय ग्लास?
अहो ग्लास घेऊन आले.
पार्टी काय?
हा हे जरा तुम्हाला आहे ना, तुम्ही पापड्या दिल्या ना, वेफर्स चकली
कुठे आहे? खूप छान ग्लास आहे, पण मला खूप आवडलाय.
मॉल मधून घेतला सत्तर रुपये.
ए साई, आणि असाच जर फुटला तर
तुमच्याकडून मी पंच्याहत्तर घेईल.
ए छान आहे पण ज्यूस हा लस्सी वगैरे रेसिपीला छान आहे.
छान आहे ना? अहो रेसिपी करायची आहे ना, हम्म म्हणून मग तुम्ही चकल्या वेफर्स दिल्या ना, त्या ताईंनी दिलंय तुम्हाला खाऊ.
कोण आहे ग? हा का?
नाशिकची भेळ आहे.
Thank you so much त्या ताईंना, त्यांनी आम्हाला खाऊ पाठवल्याबद्दल. ए साई,
जरा तुमची पिशवी माझ्याकडून तुम्हाला.
तुम्हाला thank you नाही म्हणणार का ग? तुझ्या मम्मीने मला काय आणलं?
छान आहे का?
बसा ना.
अहो जायचंय
ए साई, बस ना.
म्हटलं यांना देऊन टाकू.
मसाले भात खा ना. सई, मसाले भात, बटाट्याची भाजी.
नका हो, जेवायचंच आता. मी आले ते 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 आले होते ना, मग पापड दिले, गावात गेले होते.
बस की.
नको की.
मम्मीला म्हणा बस की ग.
अंशू कुठे?
ए, मला बिस्किटचा पुडा का बरं नाही आणला तू मॉल मधून?
अंशू
ते सांग पहिलं. चाल इकडे. का बरं? मग मी देऊ का तुला?
आम्ही मॉलमध्ये आंबे घ्यायला गेलो तो आंबे.
मी देऊ का बिस्किट तुला? आ?
आता घरी आली आहे तर मामाकडे गेले होते, कारण त्या ताईंनी खाऊ दिला ना तो देण्यासाठी. आणि मग मी एक ना म्हणजे माझ्या बहिणीने त्यांना पण दिला आणि मम्मीने त्यांना ठेवला एक मामाच्या घरी आणि एक घेऊन आली आमच्यासाठी. आणि आपल्याला आता आपण रेसिपी पण बनवणार आहे ना, तर त्यासाठी कस्टर्ड पावडर घेऊन आली. ही मी फ्रूट कस्टर्ड आणलेले आहे आणि हे मिल्क पावडर आणि आंबे आणले. तर आमचे म्हणजे ऑफर होती ना तिथं मॉलमध्ये शंभर रुपये किलो, मग अर्धा किलोच घेऊन आले. म्हटलं आता बाबा बघू कसे निघतात कसे नाही ना, तर नव्याण्णव रुपये किलो होते. आणि हे खरबूज चोवीस रुपयाचं, खूप मोठं. आणि मेन म्हणजे आम्ही गावात गेलो होतो सईसाठी, सईला खायचं होतं टरबूज, एवढं मोठं टरबूज घेऊन आलोय. आणि उन्हाळ्यात टरबूज खाणं पण चांगलं असतं. म्हटलं चला लहान म्हणजे ती काही हट्ट बाकीचा वेगळा करत नाही, टरबूज खाण्याचंच करते. मग तिच्यासाठी टरबूज घेऊन आले आणि त्या ताईंनी सईसाठी कॅडबरी पाठवली होती. आता तिथे चाललंय कॅडबरी खाण्याचं काम. आणि हा एक ग्लास मिस्टरांना आवडला, तोही खरेदी केलाय. एवढे सगळे काही तर चला. चला आता आमचे जेवण वगैरे झाले आणि आता दही लावते. तर बऱ्याच ताईंची कमेंट होती की दही कसं लावायचं ना, तर हे बघा हे मातीच्या भांड्यामध्ये आज मी दही लावणार आहे. तर हे मातीचं भांड आहे ना, मी शालीमारवरनं म्हणजे नाशिकमधून घेतलेलं आहे, तर दीडशे रुपयाला, आणि म्हणजे सिन्नरमध्ये पण भेटतं. तर मी गेली होती म्हणून घेऊन आली. आता दही कसं लावायचंय तर मी ना म्हणजे थोडं एक तास झाला मी दूध तापून ठेवलं होतं, मग ते जास्त थंड पण नाही झाले आणि जास्त गरम पण नाही, म्हणजे मी बोट घालू शकते असं आहे. म्हणजे कोमट पण नाही, कोमटपेक्षा थोडं थंड होऊन द्यायचं, पण फ्रीजमधलं डायरेक्ट थंड दूध दही करताना वापरायचं नसतं. तर म्हणजे बाहेरच ते थंड होऊ द्यायचं, पूर्णपणे ना असं मस्त उकळून द्यायचं. त्यानंतर थंड झाल्यानंतर आपण दही बनवायचं. आणि मी ना दुकानामधून हे दही घेऊन आलेली होती, डबा घेऊन आलेली आहे. आणि माझ्याकडे नव्हतं, मग मी घेऊन आले, आज उपवास पण होता ना. तर बघा एक चम्मच मी दही घेतलंय. तर हे सगळं भांड्याला आपल्याला असं लावून घ्यायचंय. सोपं आहे, जास्त अवघड पण नाहीये. आणि उन्हाळ्यामध्ये दही खाणं, ताक पिणं चांगलं. दही लावून घेऊ. काही जणांनी यामध्ये मिल्क पावडर पण टाकतात, ती पण रेसिपी मी तुमच्यासोबत एकदा शेअर करणार आहे. तर पहिले ही म्हणजे ही एक ट्रिक आहे आणि दुसरी पण ट्रिक आहे, ते पण दाखवेन मी तुम्हाला. तर हे बघा आता सारी बाजूने आपलं मस्त असं ना दही लागलं गेले आणि आता यामध्ये आपल्याला आहे ना दूध ऍड करायचे. हे बघा, तर गाईचं दूध वापरते मी, तर आपण म्हशीचं दूध असलं ना तरी चालेल, कोणतेही दूध वापरा. हे बघा, आणि आता यावरती झाकण ठेवून देते. आणि आता ऊन खूप गरम होतं, तर मग मी ते किचनवर ठेवणार आहे. ज्यावेळेस आहे ना म्हणजे गरमी नसते ना त्यावेळेस आपण कुठेतरी ठेवू शकतो, म्हणजे याला गरमीची जास्त आवश्यकता होते असते. तर आता हे दही ना उद्या सकाळी तयार होईल, तयार झाल्यानंतर पण तुम्हाला दाखवेन मी. चला आता मस्त छान मस्त मातीच्या भांड्यामध्ये तर खूप मस्त दही होतं.
तर हा व्हिडिओ आहे ना दुसऱ्या सकाळचा आहे. तर हे मग मस्त छान दही तयार झाले ना. आता हे फ्रीजमध्ये ठेवायचं, जास्त वेळ बाहेर ठेवायचं नाही, जास्त वेळ बाहेर राहिल्याने ते आंबटही होतं. आता मी मस्त फ्रीजमध्ये ठेवले, पण माझ्या सईने ना हट्ट करून मागितलं होतं, त्यामुळे आता तुम्हाला जेव्हा शूट घेतलं तेव्हा कमी वाटते. हे बघा छान मस्त असं दही तयार झालं होतं, असं चक्का दही. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा, खरंच खूप मस्त झालेलं होतं. तर चला, आणि जास्त आंबटही नाही, जास्त फिक्कही नाही, मस्त झालेलं होतं. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.